होत होते. ज्यांच्या परिसरात चिमणी होती ते घरांच्या त्या घरांना आजूबाजूला छावणीचं स्वरूप आलं. अहो, रात्री लहान मुलांना आयांना बाहेर काढलं की आम्ही चिमणी पाडतोय, तुम्ही रिकामं करा. जणू काय एक युद्ध होणार होतं असं वातावरण निर्माण झालं. आणि काय झालं शेवटी? विमान लँड पण नाही झालं, टेक ऑफ पण नाही झालं. अजूनही त्यांचं टेक ऑफ आणि लँडिंग हवेतच आहे. दहा वर्ष झाली आपण वाट बघतोय. तेच विमान काँग्रेसच्या काळात विमान सेवा सुरू होती सोलापुरात, शिंदे साहेबांनी केलं. शिंदे साहेबांनी एन टी पी सी आणली. त्या एन टी पी सी मुळे आजूबाजूची अक्कलकोट गाव, अक्कलकोट तालुक्यातली जी गावं आहेत, प्रत्येक गावातले दहा तरी युवक त्या एन टी पी सी मध्ये कामाला आहेत. आणि या दोन कोटी, पंतप्रधान सांगितले दोन कोटी युवकांना रोजगार, त्याचे दोन कोटीचा मला हिशोब दाखवा. सोलापूर लोकसभेत किती मुलांना, युवकांना रोजगार मिळाला त्या दोन कोटीपैकी, सांगा तर सांगा. महागाई कुठे कमी? उच्चांक, जसा उ-, उ-, उन्हाच्या तापमानाने उच्चांक तसा महागाईने उच्चांक गाठला. शेतकऱ्यांना पीक विमा नाही, दुधाला दर नाही, कांद्याला दर नाही, कांदा निर्यात बंद, छा-, अ, तुमच्या चाऱ्याची निर्यात बंद, कांदा तर मार्केट, मार्केट यार्डमध्ये सडत पडलाय. सर्वात जास्त हाल जर कोणाचे झाले असतील मोदी सरकार आल्यामुळे शेतकऱ्यांचे झाले. जो आम्हाला अन्न देतो, आमच्या